कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक शहरातील तपोवन येथील वृक्षतोड केली जाणार आहे. साधू संतांच्या निवासासाठी वृक्षतोड करून जागा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मात्र या वृक्षतोडीला सामाजिक स्तरातून विरोध होत आहे. या वृक्षतोडीला आता ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी देखील विरोध केला आहे. वृक्षांमुळे मनुष्यच नाही तर वन्य प्राण्यांना देखील जीवदान मिळते. कुंभमेळा हा जरी समाजहिताचा आणि राष्ट्रहिताचा असला तरी त्यासाठी वृक्ष तोडू नयेत असे त्यांनी म्हटले आहे. तर फारच आवश्यक असेल तर छोटी झाडं तोडावेत, मात्र मोठ्या झाडांना तोडू नये अशी माझी विनंती असल्याचे अण्णा हजारे यांनी सांगितले आहे. तर यावेळी सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव यांचा नुकताच निधन झाले आहे. या निमित्ताने ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी त्यांच्या आठवणींना उजाळा दिला आहे.
कुंभमेळा जर समाज आणि राष्ट्रहितासाठी असेल तर झाडं तोडणं कितपत बरोबर आहे? झाडं तोडल्यामुळं किती नुकसान होतं, राष्ट्रीय नुकसान होतं, प्राण्यांचं नुकसान होतं, जंगलात राहणाऱ्या प्राण्यांचं नुकसान होतं. म्हणून अशी मोठी झाडं तोडू नये. गरज असेल तर छोटं छोटं कुठं काय वाटत असेल तेवढ्यालाच, मोठी झाडं कधी तोडू नये अशी आमची विनंती आहे. जनसंख्या समुद्राला समुद्राला आलेल्या भरतीसारखी वाढत चालली, पण त्यातली सात्विक माणसं जे हरवत चाललेली आहे ही समाज आणि देशाची फार मोठी हानी आहे. उदाहरणार्थ बाबा आढाव, माझा आणि त्यांचा अनेक वर्षाचा संबंध आला. ज्या वेळेला दौरे चालायचे, काही दौऱ्यात बाबा आढाव आमच्याबरोबर होते. असा माणूस होणार नाही. एक तर निस्पृह, कुठल्याही फलाची अपेक्षा न करता निष्काम मौनाने केलेलं कर्म हीच खरी ईश्वराची पूजा असते. ईश्वराची पूजा फक्त मंदिरात होत नाही. बाबा आढावाने खऱ्या अर्थाने आयुष्यभर जी पूजा केली ती जनतेची सेवा, ती ईश्वराची पूजाच आहे. ईश्वरी इच्छेसमोर काही विलाज नाही.
जा जाणं हे आम्हाला वाईट वाटत असेल तरी ईश्वरी ईश्वरी इच्छेसमोर विलाज नाही. पण एक प्रेरणा प्रेरणादायी व्यक्तिमत्व होतं, ते आमच्यातून गेलं. सामाजिक आणि राष्ट्रीय हानी झाली.